जुन्नर तालुका शिवनेरीच्या पायथ्याला मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना जिथे जन्म दिला अशा पवित्र स्थळाच्या शेजारी वडगाव सहाणी नावाचं माझं एक छोटंसं खेडं आहे मीना नदीच्या तीरावर. माझं गाव खेडं जरा सांगतो थोडं, बसा सरकून पुढं. वडगाव सहानी नाव माझ्या गावाचं, वडगाव सहानी नाव माझ्या गावाचं. असं हे गाव, तिथे मला संस्कार मिळाले. माझे वडील थोर संगीतकार होते, भजनकार होते, लोकसंगीतकार होते. शब्दांची स्पष्टता आणि स्वरांची स्वच्छता अशा प्रकारचं त्यांनी गाणं मला शिकवलं आणि त्या गाण्याचा उपयोग मी वयाच्या एकविसाव्या वर्षापासूनच सुरू केला. गाडगे महाराजांच्या एवढं कोणी मला मोठं वाटलंच नाही, कारण त्यांनी देवळं बांधली नाहीत, त्यांनी निर्जीव मूर्तीच्या कधी पाया पडलं नाही. देवदेवतांचे अभिषेक करून वेळ घालवण्यापेक्षा देवदेवतांचे आदर्श घेतले. श्रीरामांची मातृभक्ती, श्रीकृष्णाची गावाच्या ऐक्याचा विकास, प्रबोधन, वृक्षारोपण, जलसंवर्धन हे श्रीकृष्णाचे विचार गाडगे महाराजांनी महाराष्ट्रभर रुजवले. विठ्ठलाच्या कमरेवरचे धैर्य देणारे हात, विठ्ठलाच्या सरळ डोळ्याची समता, विठ्ठलाच्या समतेच्या पायाचे चारित्र्य संपन्नता त्यांनी महाराष्ट्राला म्हणून. आणि आळंदीमध्ये मी स्वतः काही तुकोबारांचे अभंग, ज्ञानेश्वरी आणि सोशल गीतेमध्ये असलेले सोशल वर्किंग, ज्याला आपण सेक्युलर टॅलेंट म्हणतो, ते गीतेमध्ये स्वतः स्वतःचं अनुभवलं आणि कर्मकांडी लोकांकडे न वळता फक्त गाडगे महाराज आणि तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू छत्रपती फुले आणि पंढरीचा लेकरूवाळा विठ्ठल हृदयामध्ये घेतला, कामाला सुरुवात केली. आज मी सत्तर वर्षाचा झालो आहे. मी एकविसाव्या वर्षी पहिलं कीर्तन केलं. आता मला चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले असतील. हे आमचे शरद आव्हाड आहेत. त्यांनी आज रेल्वे कॉलनीमध्ये त्यांची त्यांनी आमच्या ह्या दिंडी नंबर शहाऐंशीची पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी, शासनानंही मग माझा विचार केला. मोठे मोठे पुरस्कार मला लाखा लाखाचे, पाच पाच लाखाचे दिले. आणि आज महाराष्ट्रभर सगळे क्वालिफाईड तरुण मुलं माझ्याबरोबर आहेत. ह्या बसलेल्या चंदाताई तिवाडी भारुडकार आहेत. या मलेशियाला जाऊन आल्या, रशियाला जाऊन आल्या, फॉरेनला जाऊन आल्या, त्यांची भारुडं तिकडे झाली. जसे अण्णाभाऊ साठे तशा या चंदाताई तिवाडी राजस्थानी ब्राह्मण आहेत, पण पुरोगामी विचाराचे आहे. बहुजनांना मगाशी सांगितलं, क्लासिकल भजन करणाऱ्यांपासून तमासगिरांपर्यंत सगळे लोक माझ्या दिंडीमध्ये आहेत. मी सर्वांना प्राधान्य देतो, सर्वांना मी विठ्ठल मानतो. मुंगी आणि राव आम्हा सारकाची भाव, भगवंत प्रत्येकाच्या रूपानं जन्माला आला आहे असं गाडगेबाबांचं तत्त्व माझ्याकडे आहे. आणि त्यामुळे एवढे दिवस माझे चांगले गेले. स्वतः लग्न केलं नाही, त्यामुळे संसाराची काळजी नाही. कोणाला लुगडं घ्यायचं, पोराची फी भरायची, असा काही यक्ष प्रश्न माझ्या आयुष्यात नसल्यामुळे मिळालेले चार पैसे चार पैसे माझ्या पदरामध्ये मिळालेले. चर्मकार समाजाची माझी मोठी गाठ पडली आणि जणू काही पांडुरंगाच्या रूपानंच हा समाज मला मिळाला. तिथली व्यसनमुक्तीचं प्रचंड मोठं आंदोलन आम्ही मुंबईमध्ये स्वीकारलं आणि ते साकार झालं. पंढरीनाथ पवार शेजारी बसलेले त्यांचे चिरंजीव आहेत, माझे संस्थापक सचिव आहेत ते. वाबळे महाराज प्रतिष्ठानचे जीवन दिशा प्रतिष्ठान म्हणून आहे आमचं. आणि मग त्याचा विकास एवढा होत गेला की पहिलं कीर्तन मी मुंबईत कामाठीपुरात, कामाठीपुरा नावाच्या एरियात केलं, श्रीराम मंदिरामध्ये. त्याचा परिणाम साऱ्या मुंबईमध्ये घुमला. काळा चौकीचं राम मंदिर, मग कल्याण, ठाणे, भिवंडी, कर्जत, वावरले, सगळ्या विक्रोळी, घाटकोपर, सगळ्या मुंबई शहरामध्ये मी एक तरुण पोरगा होतो आणि एकही रुपया न घेता कीर्तन करत होतो. टाळकरी बनवले, गाणारे बनवले. त्याच्यात हा एक गाणारा आहे बघा इथे, इकडे इकडे कॅमेरा करा, इकडे इकडे करांचे सगळ्या चाली ते म्हणायचे आणि सातारकर महाराज त्यांना स्वतःहून फोन करून बोलवायचे. असा हा मुलगा माझ्याबरोबर शिकला, आजही माझ्याबरोबर आहे. दिंडी नंबर शहाऐंशी त्याच मुंबईच्या चर्मकार समाजातल्या काळा चौकीतील बहुजन समाजातील सगळ्या महिलांनी, मुलांनी, एक आई आणि एक तरुण, एक आईनी एक मुलगा, एक आईनी एक मुलगा असं मी संघटन बांधलं. त्याचा मोठा प्रचार झाला महाराष्ट्रभर. मग ते एक आई एक मुलगा असं झालं. आणि मग महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये रोहोकडी असेल, वाटखळे असेल, खानापूर असेल, तांबे असेल, वडगाव सहाणी माझं गाव स्वतःचं असेल, अवसरी मंचर असेल, निरगुडसर असेल वळसे पाटील साहेबांचं, असे मग महाराष्ट्रभर सिन्नर, दापूर वगैरे, संगमनेर, अकोले सगळ्या परिसरामध्ये मग मी ही विनामूल्य कीर्तन सेवा तीस पस्तीस वर्ष केली गाडगे बाबांसारखीच. गाडगे बाबांसारखी झाडू मारला.
आणि मग झाडू मारता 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 लोकांची मनही झाडून स्वच्छ करण्याचा त्यांनी कीर्तनातून प्रयत्न केला. ते कीर्तन मला खूप आवडलं. गाडगे महाराजांनी कधी पैसे एवढे मिळवले, पण ते सगळे पैसे त्यांनी आश्रमशाळा उभारण्यात, बहुजनांची, दलितांची, वंचितांची पोरं शिकली तरच मोठी होतील, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे बाबासाहेबांचं वाक्य त्यांनी सार्थकी लावलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याशिवाय खरा विश्वा एवढा विठ्ठल जळी स्थळी भरला, <clears throat> रिता ठाव नाही उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची, ही तुकोबारायांची अभंग पंक्ती ही ज्ञानाच्या <clears throat> ज्ञानाच्या नजरेतून लोकांपर्यंत पोहोचवता येणार नाही, ती शिक्षणानंच येईल. म्हणून शिक्षणाचा जास्त प्रचार करणारा एक निरक्षर माणूस महामानव गाडगे महाराज आहेत. त्यांनी चार माळ्याचे हॉस्पिटल शेजारी, चार माळ्याची म्हणजे टाटा हॉस्पिटल शेजारी चार माळ्याची धर्मशाळा बांधली, पण तीर्थात आणि देवळात बांधली नाही, कारण कॅन्सरच्या पेशंटच्या नातेवाईकांची व्यवस्था व्हावी म्हणून. जे जेला एक धर्मशाळा बांधली, ससूनला पुण्याला एक धर्मशाळा बांधली, पण हॉस्पिटल शेजारी बांधली. आणि म्हणून गाडगे बाबा मला खूप आवडले. त्यांनी कधी पाया पडून घेतलं नाही, कधी युनिफॉर्म घातला नाही आणि दलितांपासून, शास्त्रीय संगीतकारांपासून, भारुडकारांपासून तर तमासगिरापर्यंत सर्वांना प्रबोधन करणारे गाडगे महाराज मला आवडले. म्हणून मी ज्ञानेश्वर कृष्णाजी वाबळे असं माझं नाव आहे. आळंदीला कामाठीपुऱ्यात मी त्र्याऐंशी साली कीर्तन केलं.